नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सध्या संपूर्ण देशात आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या ऑफिसपासून ते मंत्र्यांच्या AC ऑफिसपर्यंत याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये देखील याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. आठवा वेतन आयोग याबाबत सर्वसामान्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनात असंख्य प्रश्न उपस्थित झाले आहेत. खरे तर केंद्रातील सरकारने गेल्या अनेक महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चेत असणारी आठव्या वेतन आयोगाची मागणी जानेवारी महिन्यात पूर्ण केली. 16 जानेवारी 2025 रोजी केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देऊन सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा केली आणि तेव्हापासून नव्या वेतन आयोगाबाबतच्या चर्चा सुरू झाल्या. कारण नव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे आणि परिणामी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि निवृत्तामध्ये नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. नव्या आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आर्थिक स्थितीचा विचार करून वेतन आणि निवृत्तीवेतन यामध्ये आवश्यक सुधारणा सुचवणं असं राहणार आहे. त्यामुळे नव्या वेतन आयोगात नेमकं कोणते बदल होतात, कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढतो, अशा मुद्द्याकडे कर्मचाऱ्यांचे बारीक लक्ष आहे. दरम्यान आता या नव्या आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक नवं अपडेट हाती आलं आहे. काय नवीन अपडेट? वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. पहिला वेतन आयोग 1996मध्ये लागू झाला आणि त्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात आला. सध्याचा सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला आहे. त्यानुसार 1 जानेवारी 2026पासून नव्या आठव्या वेतन आयोगाची लागू होण्याची शक्यता आहे. तथापि याची घोषणा 2027मध्ये होईल असं बोललं जात आहे. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला हिरवा कंदील दाखवल्यानंतर आता कर्मचारी कल्याणाच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली केंद्रीय सरकार आरोग्य योजना चर्चेत आली आहे. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की सध्या जी CGHS योजना राबवली जाते ते फक्त शहरी भागासाठी केंद्रित असून यामधून मर्यादित लाभार्थ्यांना सेवा मिळते. त्यामुळे नवीन आरोग्य विमा योजना आणण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगात CGHSला पर्याय देण्याच्या शिफारसी सुचवण्यात आल्या होत्या. अलीकडेच Central Government Employees and Pension Health Insurance Scheme नावाची विमा आधारित योजना येऊ शकते अशी माहितीसुद्धा समोर आली. ही योजना IRDAI नोंदणीकृत विमा कर्मचाऱ्यामार्फत राबवली जाऊ शकते असा सुद्धा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आला आहे. नव्या आठव्या वेतन आयोगात ही नवीन इन्शुरन्स स्कीम सरकारी कर्मचाऱ्यांना बहाल होण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाऊ लागली आहे. आठव्या वेतन आयोगाकडून यावर निर्णय होणं अपेक्षित आहे आणि म्हणून आता सर्वांचे लक्ष आयोगाच्या निर्णयाकडे लागलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर. सर व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका.